हम तुम्हारे साथ हैं. बाबू भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकनाथ शिंदे साहेबांचा, एकनाथ शिंदे साहेबांचा जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. आवाज कुणाचा? शिवसेनेचा.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
जय शिवाजी.
आपले राजे शिवछत्रपती प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष, नारायणगावचे प्रथम लोकनियुक्त सरपंच, सध्याचे उपसरपंच, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय बाबूभाऊ पाटे यांची एकनाथ शिंदे शिवसेनेमध्ये जुन्नर तालुका प्रमुखपदी निवड झाली. त्यांच्यासाठी सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचे.
आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.
शिवसेना, शिवसेना, जय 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 भवानी,
जय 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 शिवाजी. आणि आपल्या राजे शिवछत्रपती यांचे दुसरे कार्यकर्ते नागेश्वरभाऊ डेरे यांचं तालुका उपप्रमुखपदी, उपतालुका प्रमुखपदी निवड झाली. त्यांचंही राजे प्रतिष्ठानच्या वतीने स्वागत. आणि एक महत्वाचा निर्णय व्यवस्थित अत्यंत महत्वाचा निर्णय आलाय, तो म्हणजे आपल्या सर्वांचे मार्गदर्शक नारायणगावचे उपसरपंच आदरणीय संतोषदादा वाजगे यांचं नारायणगाव शहर प्रमुखपदी निवड झाली.
जय भवानी, बाबू भाऊ आगे बढ़ो,
जय शिवाजी. हम तुम्हारे साथ हैं.
संतोष दादा आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आज या ठिकाणी नारायणगावचे प्रथम लोकनियुक्त सरपंच, विद्यमान उपसरपंच राजे
जय भवानी,
जय शिवाजी. आज या ठिकाणी नारायणगावचे प्रथम लोकनियुक्त सरपंच, विद्यमान उपसरपंच व राजे शिवछत्रपती प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय बाबूभाऊ पाटे यांची जुन्नर तालुका शिवसेनेच्या तालुका प्रमुखपदी निवड झाल्याबद्दल खऱ्या अर्थाने एक आनंदाचं वातावरण नारायणगाव ठिकाणी या ठिकाणी पाहायला मिळतंय. खऱ्या अर्थानं या व्यक्तीमध्ये, ज्या व्यक्तिमत्वामध्ये कुशल संघटक म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं, राजे प्रतिष्ठानच्या माध्यमातून असो किंवा शिवसेनेच्या माध्यमातून तळागाळामध्ये सर्वात जास्त संपर्क असणारं आमचं हे युवा नेतृत्व आणि या नेतृत्वानं खऱ्या अर्थानं सर्वसामान्य माणसामध्ये, युवा तरुणांमध्ये हे आगळं वेगळं नाव निर्माण केलं. खऱ्या अर्थानं आज शिवसेना एकनाथ शिंदे गटानं आदरणीय बाबूभाऊ पाटेंना एक प्रकारचा न्याय देण्याचं काम या ठिकाणी केलं आणि खऱ्या अर्थाने एक सार्थ निवड म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्यांच्या समवेत आमच्या नारायणगाव ग्रामपंचायतचे ग्रामपंचायत सदस्य बागेश्वर भाऊ डेरे यांची उपतालुका प्रमुखपदी निवड झाली. त्याचप्रमाणे नारायणगाव शहर प्रमुखपदी नारायणगावचे माजी उपसरपंच आदरणीय संतोषदादा वाजगे यांची निवड झाली. या तीनही व्यक्तिमत्वांना नारायणगावच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, नारायणगाव ग्रामपंचायतच्या वतीनं या निवडीबद्दल भावी वाटचालीसाठी या ठिकाणी सर्वांच्या वतीनं शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आवाज कुणाचा? आवाज कुणाचा?
ते आपल्या सर्वांचं मार्गदर्शक, त्याचबरोबर राजे शिवछत्रपती प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष योगेश उर्फ बाबू पाटे यांची शिवसेना एकनाथ शिंदे गटाच्या तालुका प्रमुख पदी निवड झाली. त्याचबरोबर आमचे परममित्र माननीय बागेश्वर भाऊ डेरे यांची उपतालुका प्रमुख पदी निवड झाली. त्याचबरोबर आपल्या सर्वांचे मार्गदर्शक संतोषदादा वाजगे यांचे नारायणगाव शिवसेना प्रमुखपदी या ठिकाणी निवड झाली. खरं तर बाबूभाऊंच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर राजे शिवछत्रपती प्रतिष्ठानच्या माध्यमातून 17-18 वर्ष, त्याचबरोबर शहर समन्वयकपदी ज्ञानेश्वर आवटी यांची नियुक्ती या ठिकाणी झालेली आहे. खरं तर बाबूभाऊंच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर राजे शिवछत्रपती प्रतिष्ठानच्या माध्यमातून 18 वर्षापासून ज्या प्रतिष्ठानची स्थापना केली आणि निश्चितच अनेक गोरगरिबांच्या मागे रात्री अपरात्री उभं राहणारे हे व्यक्तिमत्व, खरं तर कट्टर शिवसैनिक बाळासाहेब पाटे यांच्या यांचा प्रेरणा घेऊन बाबू संपूर्ण तालुक्यामध्ये अतिशय चांगलं काम शिवसेनेचं या ठिकाणी करतायत आणि निश्चितच आज एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांना जो काही न्याय दिलाय, मी सर्वप्रथम या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांचं नारायणगाव ग्रामपंचायत असेल, त्याचबरोबर नारायणगाव सर्व जनतेच्या वतीनं मनापासून या ठिकाणी आभार मानतो. त्याचबरोबर बाबू भाऊ असेल, नागेश्वर भाऊ डेरे असतील, दादा असतील, त्याचबरोबर ज्ञानेश्वर आवटी असेल, यांना पुढील वाटचालीस मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आज आपल्या सर्वांचे मित्र आणि लाडकं नेतृत्व, नारायणगावचा डाण्यावाघ, राजे प्रतिष्ठानचे अध्यक्ष बाबू पाटे यांची शिवसेना तालुका प्रमुखपदी निवड झाली. नारायणगावचंच नव्हे तर तालुक्यामध्ये शिवसेनेसाठी ज्या डाण्या वाघाची गरज होती, असं खंबीर नेतृत्व शिवसेनेने आज आपल्या जुन्नर तालुक्यासाठी, सर्वांसाठी बाबू भाऊची निवड करून नारायणगाव जुन्नर तालुक्याला एक सार्थक नेतृत्व दिलं आहे. मी आम्हा सर्व मित्र परिवाराच्या वतीनं बाबू भाऊंना त्यांच्या पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो.